क्षणभंगुर नाही भरवसा, व्हा रे सावध तोडा माया आशा. काही नचले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोर आहे वळसा गा. राम राम स्मरा आधी. एका क्षणाचा सुद्धा भरोसा नाही, है का नाही? क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं, साथ देती नहीं, साथ देती नहीं ये किसी का. क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. जिंदगी तो बेवफा है, एक दिन ठुकराएगी, मौत महबूबा है अपने साथ लेकर जाएगी. एक दिवस महाराज ती मौत येणार आहे, एक दिवस मृत्यू येणार आहे. काळ करीत बैसला असे लेखा गा. काळ वाट पाहतोय कशी? घडी घडी काळ वाट याची पाहे, घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश, अजून किती आहे अवकाश. घडी घडी काळ वाटे याची पाहे, अजून किती आहे अवकाश. अहो काळ म्हणतो अजून किती टाइम थांबायचं काय नाही, आटोपलं आटोपलं, जास्त वेळ नाही, थोडंच राहिलं आता, ठीक आहे. माणसाला जीवनाची सकाळ कळावी, माणसाला जीवनाची दुपार कळावी, आणि माणसाला जीवनाची संध्याकाळ कळावी, आणि माणसाला जीवनाची रात्रीची विश्रांती कळावी. चार गोष्टी ध्यानात ठेवा मला, ठीक आहे. तशा पाच गोष्टी आहेत. जीवनाची पहाटही कळावी, पण पहाट ही जिज्ञासूंना किंवा जे स्वरूप आत्मस्वरूपाला जे लीन झालेले आहेत, किंबहुना जे अवतारी आहेत, त्या अवतारी लोकांना पहाट कळते. कशी? ते जन्माच्या अगोदर, जीव दशेला येण्याच्या अगोदरच त्यांना कळतो महाराज. कधी? मातेच्या गर्भामध्ये. मातेच्या गर्भामध्ये. जसे शुकाचार्य, श्रीमद भागवतामध्ये पांडुताते वर्णन आलं. श्रीमद भागवतामध्ये शुकब्रह्म आईच्या गर्भामध्ये किती दिवस राहिले? 1 वर्ष, 2 वर्ष नाही हो, 12 वर्ष शुकाचार्य मातेच्या गर्भामध्ये राहिले. ठीक आहे. शेवटी भगवान परमात्म्याला प्रगट व्हावं लागलं आणि गर्भात दर्शन द्यावं लागलं शुकमुनींना. विनंती केली, म्हटले अहो जिच्या पोटात तुम्ही आहेत त्या माऊलीचा तरी विचार करा, ठीक आहे नाही? म्हणजे संतांनी कळवळून सांगितलं बरं का आपल्याला, आईचा विचार करा आणि बापाचा विचार करा, वडिलांचा विचार करा, हे तळतळून सांगितलं महाराज. ज्ञानोबरायांनी एक गोड ओवी खर्च केली महाराज, नीट ऐका. सकळ तीर्थाची धुरे जी का माता पितरे तया सेवे शिकीर शरीरे लोन कीजे सकळ तीर्थाची धुरे. जी एका माता पितरे तया सेवे शिकीर शरीरे लोण कीजे. सगळ्या तीर्थाचं मूळ आपली आई आहे आणि सगळ्या तीर्थाचं मूळ आपले वडील आहे. मी रोज सांगतो प्रवचनातून, हे वाक्य मी दररोज रिपीट करतो. कोणतं ऐका, ज्याला आपली आई कळाली त्याला माझी रखुमाई कळाली, ज्याला वडील कळाले त्याला माझा विठोबा कळाला. बरोबर आहे का? जर कधी घरातील जिवंत देवच कळत नसतील तर मंदिरातील देव आम्हाला कधी कळणार, कधी कळणार? म्हणून जगामध्ये सर्वात श्रेष्ठ दैवत जर असतील तर ही दोन दैवत आहेत जी प्रत्येकाच्या घरामध्ये आहेत. म्हणून आहे तोपर्यंत त्यांची आपण काय करा, सेवा करा. कारण त्या सेवेने काय होणार आहे, सेवेने तुम्हाला पुण्य मिळणार आहे, सेवेने तुम्हाला पुण्य मिळणार आहे. म्हणून आई वडिलांची सेवा प्रथम करा. बसा पूर्ण सेवा बसा. म्हणून आई आणि वडिलांच्या बाबतीत बोलायचं जर झालं तर किती बोलावं आणि बोलणाऱ्यांनी तरी किती बोलावं. जसं आईच्या बाबतीमध्ये अनेक जणांनी गोडवे गायले. मला कधी कधी प्रश्न पडतो, साने गुरुजींनी सरोदे साहेब श्यामची आई मांडली, पण श्यामचा बाप कुठे मांडला? मांडायला पाहिजे होता असं वाटतं मला. का? कारण स्त्री तरी कमीत कमी तिचे अश्रू जगाला दाखवून किंवा अश्रू सांडून तिचं दुःख व्यक्त करू शकते, परंतु बाप नावाचं पात्र असं आहे त्याला व्यवस्थित नीट नेटकं समाजामध्ये सुद्धा अभिव्यक्त होता येत नाही. बापाला कुठं अभिव्यक्त होता येतं? नाही होता येत. भल्या भल्या प्रसंगाला बाप तोंड देतो महाराज, पण त्याच्या डोळ्यात अश्रू येत नाही. कारण का? त्याला त्याच्या कुटुंबाची काळजी असते. सदाशिवभाऊ गेले महाराज, परंतु त्या मुलांची आणि त्या मुलींची समजूत तुम्ही कशी काढणार आहे? काय सांगणार आहे तुम्ही त्यांना? अहो त्यांचे वडील गेले, त्यांचं दुःख त्यांना माहिती का? जोपर्यंत बाप आहे ना तोपर्यंत एक भला मोठा वटवृक्ष, आपण त्या वटवृक्षाखाली बसलेलो आहोत, त्या सावलीमध्ये आपण बसलेलो आहोत, त्या छाया तरूखाली आपण बसलेलो आहोत, त्याच्यामुळे आपल्याला काही वाटत नाही महाराज. परंतु एकदा बाप गेल्यानंतर माणूस पोरका होतो, माणूस उघडा पडतो महाराज, किती काही म्हणत नाही. कारण एका गीतकाराने गोड वर्णन केलंय महाराज, बाप स्वाभिमानी बाना बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूच्या संवेदना, बाप तलवार ढाल बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. बाप नावाचं जे पात्र आहे ना महाराज, हे भल्या भल्यांना कळालं नाही. फक्त बाप नावाचं पात्र सगळ्या जगाच्या आणि त्या परिवाराच्या सुद्धा लक्षात कधी येतं? ज्यावेळेस मुलगी वाटी लावतात ना त्यावेळेस.
कितीही दगडछाप बाप असू द्या महाराज, पण त्यावेळेस तो त्याच्या डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहत नाही, तो रडल्याशिवाय राहत नाही. कारण त्याला ते म्हणजे थोडक्यात एक सांगू का, त्याला तो बांध आहे ना, तो आवरताच येत नाही महाराज. का? बापाचं जे प्रेम असतं ना ते मुलीवर विशेष असतं महाराज, विशेष प्रेम असतं. आणि त्याच्याकरता मुलीचं आणि बापाचं जे नातं आहे ना महाराज, हे नातं मोठं नाजूक नातं आहे. म्हणून बाप जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तो बाप कळावा. बाप जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तो कळावा, नवे नवे त्याची सेवा करावी. कारण बाप नावाचं छत्र एकदा हरपलं, माता माऊल्यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मोठं कठीण आहे, मोठं कठीण आहे. फकीरराव, एकदा बाप गेल्यानंतर मुलीचं माहेर जवळजवळ संपल्याच जमाय, ठीक आहे. जोपर्यंत आई बाप जिवंत आहे तोपर्यंत खऱ्या अर्थाने माहेर. एकदा आई बाप गेले महाराज, माहेर संपलं. कोण विचारतं कोणाला? वास्तविक आपण म्हणतो की जगात एवढे बी लोक खालच्या थराला गेले नाही, पण तरी सुद्धा फरक पडतो. का पडतो? संतांनी आम्हाला वर्णन करून सांगितलं, नाही कुणाचे कुणी तुझे नव्हे रे कुणी, अंती जाशील एकला प्राण्या माझे माझे म्हणून, बहीण कुणाचे भाऊ कुणाचे, कोण कुणाचे सगळे सोयरे, बहीण कुणाचे भाऊ कुणाचे, कोण कुणाचे सगळे सोयरे. कोण कुणाचं महाराज? बहीण कुणाचे, भाऊ कुणाचे, कोण कुणाचे सगळे सोयरे. नाती गोती आपण म्हणतो सगळं जपतो आपण, परंतु शेवटच्या क्षणी आपल्याला कळतं महाराज, आणि ती जाशील एकला प्राण्या माझे माझे म्हणून. हेच खरंय महाराज. शेवटी मनुष्य एकटाच राहतो. शेवटची विश्रांती राहते त्याची आई आणि वडिलांची, ठीक आहे नाही? आई वडील आहेत तोपर्यंत जीवन वेगळं असतं माणसाचं, कोणी असो. पण एकदा आई गेली महाराज, बाप गेला एकदा, तर तुमचा अधिकारच संपुष्टात आला. बघा ना तुम्ही, बाप जोपर्यंत जिवंत आहेत, वडील जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत त्या घराची कळा वेगळी असते. आणि एकदा महाराज ते छत्र हरवलं की त्याच्यानंतर मात्र फरक पडतो. कितीही काही जरी म्हटलो आपण, नाही आता ते काही करत नव्हते 10 वर्षापासून, मान्य आहे आम्हाला, पण तरी सुद्धा ते दिसत होते ना तुम्हाला, समाजाला दिसत होते ना, तुमच्या परिवारामध्ये ते दिसत होते ना. तुम्ही सगळे जरी गेले वस्तीहून तरी सुद्धा निर्धास्त जात होते तुम्ही का? पाठीमागे भाऊ आहेत, पाठीमागे दादा आहेत, पाठीमागे बाबा आहेत, हा फरक पडतो महाराज. एका जागी मनुष्य पडलेला असू द्या महाराज, पण तरी सुद्धा तो गेल्यानंतर त्या परिवाराला, त्या कुटुंबाला फरक निश्चित पडतो महाराज. मी आता काही लोकांना तर किती अल्प आयुष्य सापडतं, फार थोडंसं आयुष्य सापडतं महाराज काही लोकांना. काही लोकांना प्रदीर्घ आयुष्य सापडतं, खूप आयुष्य सापडतं. भीष्माचार्य पितामह भीष्माचार्यांना तर सांगतात इच्छा मरणी होते ते, त्यांनी ज्यावेळेस इच्छा करतील त्यावेळेस ते मरतील असं वरदान होतं त्यांना. मग आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, आज मोठा पवित्र दिवस आहे, आज गुरुपुष्यामृत आहे. आज काय आहे? गुरुपुष्यामृत आहे. खरं तर आजचा पर्वकाल खूप चांगला आहे महाराज, खूप सुंदर आहे. मनुष्य जन्माचा जसा विधी विचारात घेतला जातो त्या पद्धतीने तो जाताना कोणत्या नक्षत्रावर जातो, त्याचा दशक्रिया विधी कोणत्या नक्षत्रावर येतो, याला सुद्धा काय आहे बाकरे पाटील महत्व आहे. वेळेला फार महत्व आहे महाराज. म्हणून आजचा जो दिवस आहे हा खरं तर भाऊंसाठी अतिशय चांगला दिवस आहे. त्यांना जी गती मिळणार आहे ती निश्चित सद्गतीच मिळणार आहे, कारण आज गुरुपुष्यामृत आहे, मार्गशीर्ष महिना आहे. भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला स्वतः सांगतात, दादा काय सगळ्या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिना कोण आहे? माझं स्वरूप आहे. आता कळत नाही आताच्या पिढीला मार्गशीर्ष चालू आहे म्हणून, सांगावं लागतं आम्हाला प्रवचनातून, कीर्तनातून. दुर्दैव आहे. आता जर विचारलं नाही एखाद्या पोराला, बापूराव, ते म्हणते डिसेंबर चालू आहे महाराज. अरे कशाचा डिसेंबर आणि डिसेंबर काढला? हे जानेवारी फेब्रुवारी हे याला कुठंतरी न्या समुद्रामध्ये द्या सोडून. अरे आपले महिने कोणते खरे? हा, अरे चैत्र वैशाख ज्येष्ठ आपण विसरलो. आपले मुलं तर मी तर म्हणतो त्यांना सांगावं लागेल, अरे बाबा हा मार्गशीर्ष महिना आहे. तो तुम्हाला तेच म्हणणार आहे, पप्पा हा डिसेंबर आहे. कशाचा डिसेंबर? अरे आता जर विचारलं ना किती साल चालू झालं तर ते म्हणतात 2023 संपल, 2024 चालू होईल. 2024? अरे ख्रिस्त धर्माला चालू झाले ते. आपला धर्म अनादी आहे. जरी आपण द्वापार युगापासून धरलं तरी सुद्धा 5500 वर्ष आपल्या धर्माला झाली असं म्हणावं लागेल. आपल्या धर्माची स्थापना कधी झाली सांगता येत नाही, म्हणून त्याला सनातन धर्म म्हणतात. बरोबर आहे की नाही? आम्ही सगळं बदलवलं, परंतु आम्ही हे का बदलत नाही मला काही कळत नाही. मला तुम्ही बघा बाकीच्या राज्यामध्ये त्यांच्या त्यांच्या भाषा बसा, त्यांच्या त्यांच्या भाषा असतील, त्यांची त्यांची संस्कृती असेल, त्यांनी जोपासली. आम्ही ही पाश्चात्य संस्कृती का ठेवली मला अजून कळालं नाही. चैत्र वैशाख ज्येष्ठ आषाढ ठेवलं तर काय बिघडणार आहे? बरोबर आहे का नाही? आणि तारखा सुद्धा ज्या शालिवाहनाने चालू केल्या, ज्या विक्रम संवताने चालू केल्या, त्याच आपण वापरल्या पाहिजे ना. बरोबर आहे का नाही? आता शक कोणता चालू आहे तेही माहित नाही आपल्याला.
म्हणजे थोडक्यात काय की आपली संस्कृती जवळजवळ लोप पावलेली आहे. उगाच आमच्यासारखे काही कडवट बोलतात म्हणून बरं आहे, ते निदान लोकांच्या कानावर या निमित्ताने तरी येतं. मला काय सांगायचं होतं, महिना मार्गशीर्ष चालू आहे आणि भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतात, अर्जुना हा मार्गशीर्ष महिना जो आहे ना, हा महिना म्हणजे माझी विभूती आहे. तुम्ही गीता वाचा, आता गीता जयंती झाली मागच्या आठवड्यात. गीतेमध्ये भगवान कृष्ण परमात्म्याने त्याच्या विभूती सांगितलेल्या आहे आणि त्या विभूती सांगत असताना मासानाम मार्गशीर्षाणाम ऋतूनाम कुसुमा करहा, सर्व ऋतूमध्ये वसंत ऋतू आणि सगळ्या मासामध्ये मार्गशीर्ष महिना काय आहे, माझी विभूती आहे. म्हणून या मासामध्ये, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्यांचं देहावसान होतं ते निश्चित चांगल्या पंथाला किंवा चांगल्या गतीला गेल्याशिवाय राहत नाही. कारण हा मार्गशीर्ष महिना अतिशय पवित्र असा महिना आहे. माता माऊल्यांना माहिती आहे, हे फक्त.